नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. निवडणुकीचा कल लंकेंच्या बाजूने होता, पण सत्ताधाऱ्यांकडून उधळला गेला पैशाचा पाऊस, त्यामुळे निकालाची धाकधूक मोठी. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान नगर, कर्जत, शेगाव, पाथर्डी आणि राहुरी या सर्वच मतदारसंघात निलेश लंकेंच्या नावाचा डंका घुमत होता. तळागाळापर्यंत पोहोचून निलेश लंकेंनी तुतारी हे पवार गटाचे चिन्ह पोहोचवलं होतं. मतदानाच्या वेळेस भाजपकडून पैशाचे तिकीट वाटले गेले आणि त्यामुळे मतदारांचे मन हे वळले, अशी संपूर्ण नगरच्या राजकारणात मोठी चर्चा फिरते. नगरची जागा ही निलेश लंके बहुसंख्य मतांनी खेचून आणतील आणि संपूर्ण नगरमध्ये तुतारीच वाजेल असे एका केल्या गेलेल्या सर्वेने सांगितलं आणि तेव्हाच संपूर्ण सरकार हे गहिवरलं. त्यामुळेच निलेश लंके विरुद्ध सुजय विखे यांच्यात कोण बाजी मारणार हे आधी स्पष्ट होतं, पण आता सत्ताधाऱ्यांकडून सत्तेचा दुरुपयोग करण्यात आला, त्यामुळे एक हाती लढत मात्र दोन हाती झाली. ते झालं असं की निलेश लंकेंनी भाषणात वाक्प्रचार केला, तेच मात्र सत्ताधाऱ्यांकडून शब्द लावून धरण्यात आले, पण लंके समर्थकांना दम देण्याचे काम हे सत्ताधाऱ्यांकडून चालू होते. त्यामुळे निलेश लंके यांनी असे उद्गार बाहेर काढले, असे शरद पवारांनी निलेश लंकेंची बाजू घेत पत्रकारांसमोर बाजू मांडली. एकंदरीतच निलेश लंके सामान्य घरातील व्यक्ती मोठ्या गडगंज राजकारण्यांना यावेळेस मात देण्यात यशस्वी होईल असे जवळपास नगरच्या राजकारणात ऐंशी टक्के लंकेंच्या बाजूने कौल दिसतोय, पण मोक्यावर सत्ताधाऱ्यांकडून पैशाचा वापर व तिकिटे वाटल्याने निकाल कोणाच्या बाजूने लागतो ते मात्र आता स्पष्ट नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, नगरच्या राजकारणात निलेश लंके गडगंज राजकारण्यांना मात देऊन दिल्ली गाठण्यात यशस्वी होणार की सुजय विखे परत खासदार होऊन ती जागा आपल्याकडे राखण्यात यशस्वी होतील का नाही? कमेंट करून नक्की तुमचे मत आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.